फायनली आपण पोहोचलो आहोत वॉटरफॉल जवळ. बघू शकता सुसरुंडी Waterfall. इकडून पण पाणी येते, इकडून पण पाणी येते. जबरदस्त व्ह्यू मित्रांनो पाहायला मिळाला आहे. मित्र, आता आपण दुसऱ्या ठिकाणी चाललेलो आहोत, म्हणजे आता आपण तो मार्गताम्हाने या ठिकाणी. पण प्रॉब्लेम असा झाला आहे की आता ॲक्च्युली जायचं कुठे ते कळत नाही आहे. मित्राला कॉल लावतोय पण कॉल पण लागत नाही आहेत. आणि काय रे, मॅपवर आहे ना अजिबात माझा भरोसा राहिलेला नाही. का एकदा असंच झालंय, पूर्ण फिरवतो मॅप. तर मित्र, आता आपण दुसऱ्या ठिकाणी चाललेलो आहोत, म्हणजे आता आपण तो मार्गताम्हाने या ठिकाणी, जो की आता आपण स्पॉट बघितला. आणि आता तिथून आपण आता चाललेलो आहोत पालशेतला, कारण तिकडे देखील मित्रांनो एक धबधबा आहे nivoshi, आणि तो देखील खूप जबरदस्त धबधबा आहे. तर आता आपण तिकडे चाललोय. अचानक पाऊस आला त्यामुळे शूटिंग करायला जमलं नाही. आणि बघू शकता, हे बघा, सरळ आपल्याला guhagar रोडनी जायचं आहे, सरळ कुठे काय वळायचं नाही आहे. म्हणजे ज्या ठिकाणी आता आपण चाललोय निवोशीला, तिकडे जाण्यासाठी देखील हाच रोड आहे. फक्त आपल्याला पालशेतला जावं लागेल, पालशेतला मोडकागरमधून आतमध्ये. तर सर्व काही मी तुम्हाला पुढे पुढे सांगेनच. जबरदस्त आहे मित्रांनो आजचा दिवस. आणि कसं आहे ना, पाऊस बारीक बारीक आहे, पण बारीक बारीक पाऊस हा गाडीवर जास्त लागतोय. ठीक आहे, बघूया थोड्याच वेळामध्ये मी तुम्हाला डायरेक्टली मोडकागरला भेटेल. तर मित्रांनो, आता आपण मोडकागरमधून आतमध्ये घुसलेलो आहोत, म्हणजे Palshet साईडला जायला. कारण जो nivoshi Waterfall आहे, जो मी तुम्हाला मागाशी म्हटलेलं, तो आपल्याला पालशेतला पाहायला मिळतो. म्हणजे पालशेतला जायचं आणि पालशेतवरून देखील एक फाटा आहे, मग तिकडून आपण आतमध्ये गेलो की थोडंसं वॉकिंग डिस्टन्सवर आहे तो धबधबा. तर सगळं काय मी तुम्हाला पुढे पुढे सांगणारच आहे. थोडासा असा लांब आहे मित्रांनो, एवढंच, बाकी काय नाही. म्हणजे guhagar रोडपासून तुम्हाला 15-20 किलोमीटर आतमध्ये यावं लागेल. तर चला, हा जो प्रवास आहे ना मित्रांनो, तो एन्जॉय करूया. तुम्हाला मी डायरेक्टली आता भेटतो पालशेतमध्ये. तर मित्र, आता आपण पोहोचलो आहोत nivoshi या गावामध्ये आणि ह्या धबधब्याचं नाव आहे सुसरोंडी. थोडंसं असं वेगळं नाव आहे, पण इथे येण्यासाठी तुम्हाला सर्वात पहिल्यांदा मोडकागरला यावं लागेल guhagar रोडवरून. मोडकागरवरून आतमध्ये फाटा फुटला आहे लेफ्ट साईडला Palshet या गावामध्ये, आणि पालशेतमधून तुम्हाला nivoshi या गावी यावं लागेल. आणि आता इथूनच आपल्याला थोडं चालत या कुठपर्यंत बाईक जाते ते आपण बघूया. जिथे जाईल तिथपर्यंत नेऊ, नाहीतर मग तिथे थांबू आणि मग पुढे चालत जाऊ. तर चला मित्र, इथला जो थ्रिलिंग पार्ट आहे ना तो आपण बघूया.
तर मित्रो आता आपण आतमध्ये आलेलो आहोत. तुम्ही बघू शकता पूर्ण असा हा जो कातळ भाग आहे, अक्षरशः म्हणजे अशी गुळगुळ झालेली आहे त्या कातळावर. आणि कसं आहे ना, त्याच्यावरून सावकाश सावकाश आपल्याला बाईक घेऊन आतमध्ये यावं लागतं. आणि आता आलोय खरं, पण प्रॉब्लेम असा झाला आहे की आता ॲक्च्युली जायचं कुठे ते कळत नाही आहे. मित्राला कॉल लावतोय पण कॉल पण लागत नाही आहेत. आणि बघा तुम्ही संपूर्ण अगदी हा असा कातळ आहे. आणि आता वाटा बघा ना किती लागल्या आहेत. इकडून पण एक जाऊ शकतो, इथून पण एक जाऊ शकतो, तिकडून पण एक वाट होती, इकडून पण इकडून तरी दिसते, आता इकडून पण एक दिसते. तर आता तन्मय बोलतो की आपण एकदा इकडून जाऊन बघूया. नक्की असं नाही सांगत आहे, आपण एकदा जाऊन बघूया. कारण कसं आहे ना मित्र, जातोय ठीक आहे, पण आपण ज्या वाटेने ॲटलिस्ट गेलोय त्या वाटेने परत येण्यासाठी आपल्याला ती वाट तरी माहिती असली पाहिजे, ह्याची काळजी घ्या. कारण आता तेवढा एक्सपिरियन्स झालेला आहे आम्हाला की ॲटलिस्ट ज्या वाटेने जातोय ती वाट प्रॉपर अशी लक्षात राहते की म्हणजे त्या वाटेने आम्ही येऊ तरी शकतो वापस. तर अशा काही गोष्टी असतील ना मित्र, तर मित्रामध्ये तुम्ही जाऊच नका. ॲटलिस्ट कोण ना कोणतरी गावातलं घेऊन जाच. आणि खूप असं स्लिपरी झालेली आहे सगळीकडे, तर सावकाश आहे जरा, कारण कसं आहे ना, इथे पडलात ना तर खूप मोठी इंजुरी होऊ शकते. अरे आपण मध्यभागी असणार आहे तन्मय, कारण तो मॅपचा भरोसा नाही, तो असा कुठून पण फिरवतो मॅप. काय दाखवतोय?
रस्ता आहे तो.
हां
पण आता इथून इथं चाललोय ना, आणि इथून इथं आपल्याला तो गाठेल, मला तसं वाटतंय.
नाही रे, मॅपवर आहे ना अजिबात माझा भरोसा राहिलेला नाही. का एकदा असंच झालंय, पूर्ण फिरवतो मॅप.
जाऊन तर बघू.
जाऊन बघू मग उक्षीला पण तीच गत झाली.
उक्षित पण जो आपल्याला बघितलं ना,
ठीक आहे, एकदा जाऊन बघूया.
मी आहे ना.
आवाज. तर मित्र बघा तुम्ही, संपूर्ण ही अशी पायवाट आहे, पण अजून काय एकदम असं वाटत नाही आम्हाला की बाबा ह्या वाटेनेच गेल्यावर शुअरली आम्हाला तो धबधबा भेटू शकतो. चालतोच आहे अजून, बघूया आता. आता रस्ता काय समजत नाही ॲक्च्युली, कारण चालून चालून पण आता वैताग आला आहे. आता एक लास्ट ऑप्शन आहे, बघूया. तिकडून तन्मय म्हणतो एकदा जाऊन बघूया, नाहीतर मग थांबू, परत गावी जाऊ, म्हणजे सॉरी गावात जाऊया आणि कोण भेटते का बघू. पण हे असं फिरणं चुकीचं आहे, कारण आपण फिरत राहू, कुठे दुसरीकडे गेलो तर ती एक रिस्क आहे मित्रांनो. आणि आज आपण कोणती रिस्क घेणार नाही आहोत आणि ह्याच्या पुढे पण आपण कधी रिस्क घेत नाही. आणि तुम्ही देखील घेऊ नका जर कोणत्या अशा ठिकाणी गेलात तर. काय रे बरोबर आहे? ह्या दगड काय अशा लावल्या आहेत? खुली आहे काय? एक मित्रांनो एक समजू शकतो आम्ही की ही वाट आमची योग्य आहे असं, कारण हे बघा कोणीतरी असं दगडांवर दगड ठेवले आहेत. हे बघा समोर बघा, हे बघा बघताय ना, असं दगडांवर दगड ठेवलेत म्हटल्यावर इथून जाऊ शकतो आम्ही आत. एक आम्हाला चान्स वाटतोय तर तो आपण जाऊन बघूया, नाहीतर मग थांबूया.
तर मित्रो, आपली वाट मला वाटते 50 ते 60% बरोबर निघालेली आहे, कारण व्हिडिओत बघितल्याप्रमाणे आपल्याला इथे एक ओढा लागलेला आहे क्रॉस करण्यासाठी. हे बघा, हा क्रॉस करून आपल्या पलीकडे जायचं आहे आणि त्या व्हिडिओमध्ये पण बघितलेलं, तिथे पण असाच क्रॉस करून पलीकडे जायचं आहे. म्हटल्यावर थोडं का होईना बरोबर आहे. बापरे, तर पाणी आता छोटं आहे म्हणून ठीक आहे, पण पाण्याचा प्रवाह वाढल्यावर हा आपण क्रॉस करू शकत नाही मित्रो. तर हे एक जरा बघून या येताना, जर इथे येणार असाल तर, की इथे पाणी आधी किती आहे, कारण तिकडे जाल आणि अचानक पाणी वाढेल तर मग रिस्क होईल. काय बोलतोयस? इकडनं आला होता काय? मला वाटतं हे जे पडतंय ना पाणी, तोच धबधबा आहे खाली. हां तेच, मस्त. चुकत चुकत का होईना फायनली आपण त्या स्पॉटवरून पोहोचलेलो आहोत मित्रो. समोर बघू शकता तन्मय देखील आहे. हां, हे आता प्रॉपर वाट आहे उतरायला वगैरे. तर मग आता आपण जाताना ना दगडांवर दगड ठेवूया, कारण जेणेकरून कसं ना मित्र, इथे अजूनपर्यंत जे जे लोक आलेत त्यांनी काय ते करून ठेवलं नव्हतं, पण आज आपण प्रयत्न करूया की जाताना थोडं का होईना लोकांना क्लू मिळेल. त्यामुळे दगडांवर दगड ठेवून आपण एक रूट दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत आज जाताना रिटर्नच्या जर्नीला. तर कारण कसं ना मित्र, कुठेही तुम्ही जा पण ह्या अशा गोष्टी करून ठेवा जेणेकरून आपल्यामुळे कोणाला तरी हेल्प होईल. चला, हे बघा पाणी अगदी स्वच्छ आहे, मस्त. तर मित्रांनो फायनली आपण पोहोचलो आहोत वॉटरफॉल जवळ. बघू शकता सुसरुंडी Waterfall, जो की Palshet या ठिकाणी आहे. जबरदस्त असा मित्रांनो वॉटरफॉल आहे, मस्त. हे बघा आपण तिकडे होतो, तिकडून असं आपण चालत चालत आलो आणि हा असा संपूर्ण असा प्रवास करत आता आपण इथपर्यंत आलेलो आहोत. आणि समोरचा व्ह्यू बघा, हा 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 नाद खुळा. मित्रांनो हे सर्व पाहण्यासाठी आपण दर रविवारी वेगवेगळ्या गावामध्ये फिरत असतो आणि त्या गावामधले ज्या काही हिडन स्पॉट आहेत ना मित्रांनो त्या कॅप्चर करत असतो. जबरदस्त. आणि हा मधला भाग आहे ना मित्रांनो, तिथे खोली जास्त आहे, जवळजवळ 15 ते 20 फूट खोल एवढं मित्रांनो तिथे अंतर आहे आतमध्ये, त्यामुळे तिथे आपण जाण्याचा प्रयत्न करणार नाही आहोत. आपण इथे जाऊया आणि हा जो व्ह्यू आहे ना मित्रांनो तो आपण जवळून बघूया. तर मित्र आम्ही आमचे सर्व जे रेनकोट्स वगैरे आहेत ना ते तिथे आता काढून ठेवलेले आहेत, कारण पाऊस पण गेला आहे त्यामुळे. आणि फील the nature जबरदस्त बघा, हा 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 एक नंबर. इकडून पण पाणी येते, इकडून पण पाणी येते. जबरदस्त व्ह्यू मित्रांनो पाहायला मिळाला आहे. खरोखर एवढं भारी वाटतंय ना. हे बघा तुम्हाला मगाशी म्हटलं ना, तर ह्या ठिकाणी आपण जाऊ शकत नाही, कारण इथे आहे ना पाण्याचा जो फोर्स आहे तो पण जास्त आहे आणि खोली पण जास्त आहे मित्रांनो. पण जबरदस्त वाटलं, पाणी पण अगदी पांढरं शुभ्र आहे, मस्त.
मित्रो, आज आपण हा सुसरुंडी Waterfall आहे त्या ठिकाणी आलेलो आहे. तुम्ही बघू शकता खूप जबरदस्त अशा प्रकारचा हा वॉटरफॉल आहे मित्रो. आणि अजून एक गोष्ट मी नेहमी सांगतो, आज देखील परत सांगतोय, जर तुम्ही या ठिकाणी येताय तर मित्रांनो अजिबात घाण करू नका, कारण हा जो निसर्ग आहे ना मित्रांनो तो बऱ्याच लोकांची स्वप्न आहेत. त्यामुळे ह्या ठिकाणी येताय तर थोडी काळजी घ्या, पण त्यासोबत स्वतःसोबत जे काय आणताय कचरा तो स्वतःसोबत न्या. खूप मोठी माझी विनंती आहे मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला प्रत्येक ठिकाणी मी करतो, तसेच आज देखील करतो, कारण हा जो परिसर आहे ना मित्रांनो जबरदस्त आहे खरोखर. म्हणजे एकदम शांतता, फक्त पाण्याचा आवाज. आपण जे म्हणतो ना की एक शांतता पाहिजे आपल्याला, ती मित्रांनो इथे आल्यावर आपल्याला पाहायला मिळते. फक्त फक्त पाण्याचा आवाज आहे बस, बाकी कसलाच नाही. जबरदस्त वाटतंय. त्यामुळे इथे आलात तर अजिबात घाण करू नका मित्रांनो, खूप मोठी कळकळीची विनंती आहे. तर चला मित्रांनो, आता इथून आपण पुढे जाऊया, बघूया कोणता नवीन स्पॉट अजून आपल्याला कव्हर करता येतो का. चला तर मित्रो, आता आपण निघालेलो आहोत, पण तुम्हाला मगाशी मी म्हटलेलं की आपण जाता जाता थोडे का होईना काय ना काहीतरी क्ल्यू आपण इथे ठेवूया, जेणेकरून जर कोण आलं तर त्यांना प्रॉपर असा मार्ग लगेच सापडून जाईल. तर त्यासाठीच बघू शकता तुम्ही माझ्या पाठीमागे इकडून आता आपण असं आलो. आता मध्ये मध्ये असं आम्ही दगडावर दगड ठेवतोय. जर कोणी येणार असाल ही व्हिडिओ बघून तर मित्रांनो हे जे क्लू आहेत ना ते तुम्ही बघून ठेवा, नक्की तुमच्या कामाला येतील. कारण इथे आहे ना आम्ही स्वतः चुकलेलो आहोत. तर नशिबाने तन्मय एकदा 2-3 वर्षापूर्वी एकदा म्हणतो मी आलेलो, त्यामुळे जर थोडं थोडं आठवत होतं, त्यामुळे ठीक आहे. आणि गुगल मॅपला कसं आहे, इथे रेंज असली तर ठीक, तर माझ्या जिओचा कार्ड आहे त्यामुळे रेंज होती, त्यामुळे थोडा का होईना मॅप आम्हाला भेटला. पण मॅपवर पण तुम्ही तेवढा विश्वास ठेवू नका, कारण मॅप तुम्हाला फिरवत राहील बस. तर चला मित्रो, आता वाटे वाटेने आपण थोडे थोडे असे क्लू आहेत ना ते ठेवूया. बघा, बघू शकता अशा प्रकारे दगडावर दगड ठेवलं आहे, म्हणजे हीच वाट तुम्हाला सरळ आतमध्ये घेऊन जाईल. आता असंच पाठीपाठी आपण जरा थोड्या अंतरावर ठेवू, जेणेकरून लोकांच्या लक्षात येईल. कसला मोराचा मोर आहेतच रे ह्या ठिकाणी. ठेव इथेच ठेव, जास्त पण लांब लांब नको. हां इथे ठेव, अजून एक ठेव जरा, ह्या मोठ्यावर ठेव, मोठ्यावर कळलं पाहिजे रे पटकन, नाही तर मग दिसणार नाही. ह्या मोठ्यावर ठेव ह्या पाठी. हां हां आता बरोबर दिसतंय. चल. पण मगाशी ज्या ठिकाणी म्हणजे संपूर्ण असा मोकळा फारट आहे ना तिथे आपण होतो आणि आपल्यालाच कळत नव्हतं की नक्की जायचं कुठे. तर आता हे बघा इथे देखील आम्ही ठेवलेलं आहे दगडी, म्हणजे ह्याच वाट्याने तुम्हाला सरळ सरळ जायचं आहे. मग नंतर तिकडे पुढे देखील आहे, ते बघा झूम करतोय ते बघा. तर ह्याच वाटेने असं सरळ सरळ आता इथे दगडी ठेवलात आम्ही. आता इथून परत कुठे तिकडे पुढे ठेवू, मग तिकडून असा टर्न आहे आतमध्ये जायला. तर मित्रो आता आपण आलेलो आहोत Palshet येथील हे जे दत्त मंदिर आहे ना त्या ठिकाणी भेट देण्यासाठी. खूप मस्त असं मित्रांनो हे मंदिर आहे आणि मंदिराच्याच बाजूला एक कोकणातला आपण स्विमिंग पूल ज्याला म्हणू शकतो, आर्टिफिशियली तयार झालेले हे तळं आहे मित्रांनो. खूप सुंदर आणि स्वच्छ असं पाणी आहे. तर चला पहिल्यांदा मंदिरात जाऊया, दर्शन घेऊया.
इकडे हे असं वडाचं झाड आहे आणि हा संपूर्ण असा रोड, म्हणजे ह्याच रोडने आता आपण असं आलो. आणि इकडे कोणतं गाव आहे काय आयडिया नाही. आणि हे समोर आहे दत्त मंदिर. तर सुरुवातीला आता आपण पाय धुवूया, कारण कोणत्याही मंदिरामध्ये गेलो की सुरुवातीला मित्रांनो पाय धुवा, मगच आतमध्ये जा. चला आता आपण आतमध्ये जाऊया. मस्त मंदिराचा परिसर बघू शकता मित्र, खूप मोठा असा मंदिराचा परिसर आहे. हे बघा इकडे ते मंदिर आहे, श्री दत्त मंदिर. आणि हा माझ्या मते हॉल आहे मोठाच्या मोठा. आणि हा ट्रॉफ्या बघू शकता मित्र, म्हणजे गावातल्या मुलांनी स्पर्धेमध्ये जिंकून वगैरे आणलेल्या ज्या ट्रॉफ्या आहेत ना त्या अशा मंदिरामध्ये ठेवलेल्या आहेत. खूप छान वाटतंय. ओम सद्गुरू स्वामी बाळोजीनाथ महाराज संजीवनी समाधी. हे बघा इकडे गणपती बाप्पाचं मंदिर आहे, इकडे हनुमानाचं मंदिर, बजरंग बली की जय. आणि समोर आहे दत्त मंदिर. तर आता आपण दत्त मंदिरामध्ये जाऊया, दर्शन घेऊया. तर पाहू शकता मित्र, कारण कसं आहे ना, सर्वच दरवाजे असे लॉक आहेत. इथे पण लॉक आहे, तिकडे पण लॉक आहे आणि इकडे पण एक मंदिर आहे. तर अशा प्रकारचा सुंदर आणि एकदम मस्त असा परिसर ह्या ठिकाणी मला पाहायला मिळाला. कसं आहे ना मित्रांनो, माझं कॉलेज होतं velneshwar ला आणि velneshwar ला असताना आम्ही ह्या ठिकाणी यायचो, कारण बाजूलाच पोहण्यासाठी मित्रांनो जागा आहे. अर्थातच तळं आहे मित्रांनो, हे मंदिराचं तळं आहे, पण बरेचसे लोक आहेत ना किंवा बरेचसे गावातली मुलं ह्या ठिकाणी पोहण्यासाठी येत असतात. आता देखील आलेले आहेत काय काय जणं आणि तन्मय देखील पोहायला उतरलेलाच आहे बघताच क्षणी. तर चला मित्रांनो, आता आपण तो देखील भाग आहे ना तो पाहूया. हे बघा तिकडे आपली गाडी पार्क केली आणि इकडे पोहण्यासाठी मस्त असं हे तळं आहे.
तो बघा तन्मय तिकडे पोहतोय मित्र, तो बघा मस्त. आणि हा बराचसा असा मित्रांनो इकडे हा भाग आहे, म्हणजे ज्या वेळेला कोणता कार्यक्रम वगैरे असेल ना त्यावेळेला ह्या ठिकाणी बरीचशी अशी स्पेस आहे बसण्यासाठी म्हणू नका किंवा अर्थातच म्हणजे जे कार्यक्रम ठेवले जातात भजन म्हणू नका किंवा काही जे कार्यक्रम असतात ना त्यासाठी माझ्या मते ही सर्व अशी जागा त्यांनी राखून ठेवलेली आहे. बघू शकता मित्र, तन्मय आहे. बाकीचे जे मंडळी होते ते आता पोहून निघालेले आहेत परत पुन्हा एकदा घरी. आम्ही आत्ताच आलो आहे, त्यामुळे तन्मय म्हटलं जरा थोडा वेळ अजून पोहूया. आणि पाणी बघा ना मित्र किती क्लिअर आहे, अगदी खालचा तळ देखील दिसतोय, संपूर्ण निळसर असं हे पाणी ह्या ठिकाणी पाहायला मिळालं आहे. खूप जबरदस्त. हात दाखव तन्मय, हात दाखव, हात हात. खोल आहे, खोल आहे, भरपूर खोल आहे मित्र पाणी, पण मस्त वाटलं. चला आता आपण पुन्हा एकदा बाहेर जाऊया. कोकणातल्या ह्या ज्या काय गोष्टी असतात ना मित्र, मंदिरं म्हणू नका किंवा आणखीन गावागावांमध्ये गेल्यावर आपल्याला ज्या ज्या गोष्टी पाहायला मिळतात ना खूप छान असतात मित्र. तिथले अनुभव, तिथल्या गोष्टी या खरोखर शिकण्यासारख्या असतात. तर नक्की कधी तिकडे गेलात ना अशा ठिकाणी तर मित्रांनो तिथला इतिहास किंवा त्या ज्या गोष्टी आहेत ना त्या जाणून घेण्याचा प्रयत्न करा. तर आता पुन्हा एकदा आपण मंदिराच्या आवारामध्ये आलेलो आहोत, आता आपण बाहेर जाऊया. तर मित्रांनो आत्ताच तुम्ही बघितलं असाल की आपण पालशेतमधील दोन स्पॉट कव्हर केले. त्यामधील पहिला म्हणजे सुसरुंडी Waterfall आणि दुसरा म्हणजे पालशेतमधील दत्त मंदिर आणि त्याच्या आजूबाजूचा परिसर. खूप मस्त असे मित्रांनो दोन्ही पण स्पॉट होते. एकंदरीत आजच्या दिवसामध्ये आपण बऱ्यापैकी मित्रांनो velneshwar तसंच जो आजूबाजूचा परिसर आहे ना तो explor करण्याचा प्रयत्न केला. तर तुम्हाला या कोकणातल्या अशाच गमतीदार व्हिडिओ पाहायचे असतील ना मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करून टाका. आणि हो, आजची ही व्हिडिओ कशी वाटली ते मात्र कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. तर पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.